नमस्कार. यक्षप्रश्न या शब्दामागची ही गोष्ट. जेव्हा एखादा खूप गहन प्रश्न आपल्याला पडतो ना, तेव्हा आपण त्याला यक्षप्रश्न असं म्हणतो. पण त्याच्यामागे गोष्ट काय आहे आपल्यापैकी काहींना ती माहीतही असेल किंवा अनेकांना माहिती असेल, पण याचा पुन्हा तुम्ही आनंद घेऊ शकता, कारण आपण एक छान संकलन या निमित्ताने करतोय, हो की नाही? तर नक्की ऐका. तर अर्थात ही महाभारतातली गोष्ट आहे, कथा आहे. आणि जेव्हा पांडव अज्ञातवासात होते तेव्हा एकदा असं झालं की त्यांना खूप तहान लागली. तहानेनं अक्षरशः व्याकुळ झाले आणि बराच काळ त्यांना पाणी मिळालेलं नव्हतं आणि आजूबाजूला दिसतही नव्हतं. त्यावेळेला सहदेव पाण्याच्या शोधार्थ निघतो आणि त्याला एक जलाशय दिसतं सुद्धा. आणि आता पाणी घ्यायला पुढे जाणार एवढ्यात कानावर आवाज असा येतो की थांब, या जलाशयातलं पाणी तुला असं घेता येणार नाही, ते तळं माझ्या मालकीचं आहे, तर तुला काही प्रश्नांची अचूक उत्तरं द्यावी लागतील, ती तू दिलीस तरच तू या पाण्याचा वापर करू शकतोस. तो आजूबाजूला बघतो, त्याला कुणीच दिसत नाही आणि त्यामुळे चक्क दुर्लक्ष करून तो पाणी घ्यायला जातो आणि पाण्याच्या जसं जवळ जातो तो चक्क गतप्राण होऊन पडतो. पुढे नकुल, अर्जुन, भीम यांनाही हे तळं दिसतं, त्यांचीसुद्धा हीच गत होते. आणि शेवटी धर्मराज तिथे जातात आपल्या भावांना शोधत आणि हे जलाशय दिसतं, आपले भाऊ अशा अवस्थेत पडलेले दिसतात, त्यांना अतिशय दुःख होतं. आणि तिथे त्यांच्याही कानावर हाच आवाज येतो की तुलाही या प्रश्नाची उत्तरं द्यावी लागतील तरच तुला पाण्याचा वापर करता येईल, नाही तर तुझीसुद्धा तुझ्या भावांसारखीच गत होईल. आता अशाही अवस्थेत धर्मराज म्हणतात की मी प्रयत्न नक्की करतो प्रश्नांची उत्तरं देण्याचा, पण आपण माझ्यासमोर प्रकट व्हावं. तर यक्ष तिथे प्रकट होतो आणि एकामागोमाग एक प्रश्न विचारतो. अतिशय अवघड असे प्रश्न ज्याची उत्तरं फार कठीण असतात, पण ती क्षणार्धामध्ये धर्मराज देत जातात आणि सगळी अचूक उत्तरं ऐकून यक्ष अर्थातच प्रसन्न होतो आणि म्हणतो की तुला पाणी तर घेता येईल, पण तुझ्या या चार भावांपैकी एका भावाला मी पुन्हा जीवदान देऊ शकतो, कुणाला जिवंत करू सांग. तर धर्मराज यांनी दिलेलं उत्तर हे फार विलक्षण होतं, कारण भीम किंवा अर्जुन यांचं ते नाव घेऊ शकले असते, त्यांचे सख्खे भाऊ होते आणि नकुल सहदेव हे माद्रीचे पुत्र होते. तर त्यावेळेला ते म्हणतात की नकुल याला आपण जिवंत करावं. यक्षाला आश्चर्य वाटतं. उत्तर ते असं देतात की कुंती मातेचा एक पुत्र मी जिवंत आहे, निदान तेवढं भाग्य हे माद्री मातेला सुद्धा मिळावं अशी माझी इच्छा आहे, म्हणून तुम्हाला जर एकच भाऊ जिवंत करायचा असेल तर तुम्ही नकुलाला जिवंत करावं अशी माझी विनंती आहे. हे उत्तर ऐकून यक्ष अतिशय आनंदित होतो, प्रसन्न होतो आणि सर्वच भावांना तो जीवदान देतो. अशी ही गोष्ट. तर यक्षप्रश्नसुद्धा फार सुंदर आहे, त्याची उत्तरंही सुंदर आहेत.
परंतु ही यक्षप्रश्न या शब्दामागची गोष्ट होती. ही गोष्ट तुम्हाला कशी वाटली, मालिका कशी वाटते नक्की सांगा. पाहत रहा, ऐकत रहा शब्दरुची. पुन्हा भेटूया, तोपर्यंत नमस्कार.